नमस्कार. उद्या मैदान होतंय सोन्या पन्नास पन्नास केसरीचं मैदान. आमदार जयकुमार गोरे आयोजित हे मैदान आहे आणि हे मैदान जे आहे ते आदतचं मैदान आहे नक्कीच. आणि आदतच्या मैदानामध्ये एक तेरा पैरे निवडलेले आहेत आणि ते ते तेरा पैरे फिक्सच आहेत. आणि उद्याच्या मैदानात सगळे टॉपचे येणार, फक्त मथुर नाही दिसणार आपल्याला. मथुर राहुल दादाने सांगितले आपला मथुर आदतच्या मैदानामध्ये नाही पळणार. आणि प्रमुख आकर्षण जे असेल त्या मैदानामध्ये एकदशम हिंद केसरी आपला सगळ्यांचा लाडका बकासूर देव. नक्कीच चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. एक नंबरचा आदत मधला एक पैरा आहे आदत राजा. तोच आदत राजा जो आता बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांच्याकडे आहे. त्याचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगरचा एक टॉपचा बैल लखन या बैलासोबत आहे तो पैरा. नक्कीच कसपणाला लागेल, कारण की राजा सुद्धा पळतोय आणि लखन लखन तर सगळ्यांना माहित आहे, एक एक्सप्रेस म्हणा तुम्ही, तो लय खूप स्पीडचा बैल आहे. दोन नंबरचा पैरा आहे शंभू डॉन. शंभू डॉन एक आदतचा बैल आहे, आदतचा वासूर आहे आणि त्याचा पैरा आहे सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. आणि हे पैरे जे आहेत ते फिक्स पैरे आहेत आणि आपले जवळजवळ पैरे जे आहेत ते सगळे फिक्सच असतात की ऐंशी ते नव्वद टक्के. तीन नंबरचा पैरा जो आहे जेजुरीचा लाडू, तोच लाडू जो माळशिरसच्या मैदानामध्ये फायनलला राहिलेला आणि त्याचा पैरा पैरा मानघरकरांचं वादळ. आणि तेच वादळ काल मैदानामध्ये बघितले, ते गुलाल घेतला त्या वादळने. खूप दिवसांची प्रतीक्षा होती गुलालाची, ती संपली त्या वादळची. चार नंबरचा पायरा आहे लकी डॉन. दोन नंबर का तीन नंबरचा मानकरी झालेला माळशिरसच्या आदतच्या मैदानामध्ये तोच लकी डॉन तो पळतोय पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेल सोबत. बघूया कॉकटेल काय, कारण की कॉकटेलला तुम्हाला सांगतो आदतचं वासरं घेऊनच पळायला लागेल, कारण की आता कॉकटेल जो आहे तो जरा थोडासा वजनाने जास्त आहे बैल, त्याच्यामुळे त्याला आदत वासराचीच गरज आहे. कारण की नरमादी जोडी ज्यावेळेस पळते त्यावेळेस कॉकटेल हा चांगलाच पळेल, कारण की तुम्हाला माहितीच आहे कॉकटेलचा इतिहास खूप मोठा आहे, परंतु तो स्ट्रगल करतोय. नक्कीच त्याला यश मिळेल उद्या सत्तावीस तारखेच्या मैदानामध्ये. सो दुसरा पैरा आहे ते एक टॉपचा आदत किंग राजा, तोच राजा जो आदत किंग ज्या बैलानं माळशिरसच्या मैदानामध्ये एक सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलेलं त्या आदत किंग राजानं, आणि त्याचा पायरा होतो शिरसवडीकरांची रायफल. तीच रायफल बाळू मांडवेकर चालवणार, कारण की तुम्हाला माहिती आहे छोट आपले बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर यांचं लग्न झालंय, त्याच्यामुळे ते काही गाडीवरती नसणार त्या शिरसवडीच्या रायफलच्या. नक्कीच ते लवकरच दिसतील तुम्हाला. सहा नंबरचा पायरा आहे विसापूरचा कार्तिक. एक आता चर्चेत बैल आहे तो कार्तिक, एक चांगलं टॉपचं वासूर आहे आणि त्याचा पैरा आहे विठ्ठल नाना यांचा तेजा. तेजा सगळ्यांना माहित आहे, एक टॉपचा बैल आहे आणि टॉपच्या बैलाचं टॉपचंच पैरं झालं पाहिजे, तेव्हाच ते समीकरण जुळून येतं. सात नंबरचा पैरा आहे करमाळा एक्सप्रेस राणा. राणा हा तोच चित्र्या जो घरणिकीच्या राजासोबत पळालेला चित्र्या आणि राणा हा तुम्हाला पैरा दिसू शकतो त्या मैदानामध्ये. आठ नंबरचा पायरा आहे माळशिरसचा सर्जा. एक सर्जा धुमाकूळ घालतोय, आदत मधला सर सर्जा आहे, व्हाईट गोल्ड सर्जा आहे, तो पळतोय छत्रपती संभाजीनगरचा मथुरा फार्म यांचा उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन सोबत. नऊ नंबरचा पायरा आहे सिद्धेश्वर कुरोलीचा लक्ष आहे. आता एक टॉपचा बैल आहे बघा, लय पळतोय, तुफान स्पीड आहे त्या बैलाला आणि त्याचा पैरा आहे घरणिकीकरांचा आपला चटणी भाकरीचा पैलवान सप्तहिंद केसरी घरणिकीचा राजा. आठ नंबर दहा नऊ सॉरी दहा नंबरचा पैरा आहे जो माळशिरसचा एक नंबरचा मानकरी झाला होता, आदत किंग मास्तर. नक्कीच तो मास्तर आणि शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा सम्राट सम्राट आणि मास्तर ही जोडी पळताना तुम्हाला दिसेल ती माळशिरसच्या हिंद केसरीची आदतची जोडी. अकरा नंबरचा पैरा आहे बकासुर देव. चर्चा आहे पळणार नाही, प्रमुख आकर्षण आहे, परंतु तो पळणार आहे आणि त्याचा पैरा जो आहे बकासूर देवाचा उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा आदतचा कंदूरचा राजा. ही जोडी तुम्हाला माहिती आहे मागेच पळणार होती माळशिरसच्या त्या मैदानामध्ये, परंतु अचानक पैरा कॅन्सल झालेला होता. बारा नंबरचा पैरा आहे तोच पुसेगाव मेडिकलकरांचा चंद्या नंद्या. माहिती आहे जोडी काय पळते, नंद्या जुना आहे पण चंद्या टॉपचा बैल आहे आता आदत मधला. आणि तेरा नंबरचा पैरा किरण आप्पा शालगाव कालगावकरांचा घरचा साज पळणार जलवा आणि रैना. नक्कीच हे टॉपचे तेरा पैरे आहेत. जर तुम्हाला अजून पैरे जर माहीत असतील तर तुम्ही त्या कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या इंस्टाग्रामवरती एक अकाउंट आपण ओपन केलेलं आहे Kiran shirtode Blogs या नावाने. घोटच्या सर्जन बकासूरचा फोटो आहे त्यामध्ये, नक्कीच तिथे फॉलो करा. आणि आपला एक दुसरा एक चॅनल आहे नवीन के फॉर किरण, तिथे पण तुम्ही आपल्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.